निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाडात बैठकावर बैठका सुरू. कुरुंदवाडच्या रणांगणावर रंगणार सत्ता संग्रामाची महाभूमिका. कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात बैठका, चर्चासत्र आणि राजकीय हालचालींना जोर आलाय. इच्छुक उमेदवारांकडून तिकीट मिळवण्यासाठी पॅनेल प्रमुख व पक्षनेत्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत. प्रत्येकजण आपल्याला संधी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहे. निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानं राजकीय तापमान झपाट्यानं वाढलंय. शहरात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी दुरंगी लढत रंगण्याची शक्यता आहे. दोन्ही गटात उमेदवार निश्चितीबाबत अंतर्गत घडामोडी सुरू आहेत. जनतेच्या मनात कोण बाजी मारणार याची उत्सुकता आहे. काही उमेदवारांनी आपल्या प्रचाराची पूर्वतयारी सुरू केली, जनसंपर्क मोहिमांनाही सुरुवात केली, तर अनेक इच्छुक नेत्यांच्या घरी कार्यकर्त्यांची गर्दी होते. पक्षांतर्गत मतभेद मिटवून एकजुटीनं लढण्याचे प्रयत्न सुरू असले तरी गटबाजीचे पडसादही उमटत आहेत. कुरुंदवाड शहरातील या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पुढील काही दिवसात उमेदवारांची अधिकृत घोषणा होताच राजकीय रंगमंचावर खरी चुरस पाहायला मिळणार आहे.